पण भक्ती जर तहान लागली नसेल तर तो कसा प्राप्त होईल? भूमिका समजून घ्या. आणि म्हणून भक्ती श्रेष्ठ आहे. ज्ञानोबरायांनी भक्तीच्या अंगानं योग्यांचं कर्म सांगितलं. योग्यांमुळे तो, योग्यांच्या साधनेमुळे तो प्राप्त होत नाही. फक्त त्याला काय द्यावं लागतं? प्रेम द्यावं लागतं. ते कसं प्रेम द्यावं लागतं? ते निस्सीम समर्पण, कोणताही हातचा न ठेवता त्याच्यावर प्रेम करावं तरच तो प्राप्त होतो. विठ्ठल. हो, मग कोण प्राप्त झालं? बघा, असे कितीतरी उदाहरण आहेत. मिरेचं उदाहरण आहे, राधेचं उदाहरण आहे की निस्वार्थपणाने तिने प्रेम केलं, निस्वार्थ, कोणताही हातचा न ठेवता. प्रेमाची व्याख्या ओशोने इतकी सुंदर केली बघा. प्रेम कशाला म्हणावं? ज्या प्रेमामध्ये आसक्ती आहे, ज्या प्रेमामध्ये गुलामी आहे, ज्या प्रेमामध्ये अधिकार आहे, ज्या प्रेमामध्ये अट आहे, ज्या प्रेमामध्ये शर्त आहे, लक्षात आलं का? ते प्रेम होऊ शकत नाही, ते कारागृह आहे. काय आहे ते? कारागृह, जेल आहे, जेल. कैदी जाताना जातो पण परत येण्याची गॅरंटी नसते. का? अडकून पडतो. असल्या प्रेमाला, आसक्ती सहित प्रेमाला कारागृह म्हणतात. आणि ज्या प्रेमात आसक्ती नाही, अधिकार नाही, गुलामी नाही, मागणी नाही, अट नाही, शर्त नाही, अशा प्रेमाला मी मंदिर म्हणतो. का? भक्त इच्छेनं जातो आणि इच्छेनं बाहेर पडतो. अर्थ कळला का? भूमिका समजून घ्या. राधेनं देवावर इतकं निश्चयाने दृढ भावनेनं प्रेम केलं, इतकं दृढ भावनेनं प्रेम केलं. देव काळा आहे का गोरा आहे माहित नाही, देव उंच आहे का नीच आहे माहित नाही, कुठल्या धर्माचा कुठल्या वर्णाचा, किती शिकलेला आहे, किती काय, काही बघितलं नाही. पण एक काम केलं, हो, प्रेम केलं. ते कुठनं प्रेम केलं माहिती का? हृदयातनं. आणखीन गोष्ट सांगू जाता जाता थोडीशी ज्ञानात भर. भक्तीचा जन्म हृदयातनं होत असतो आणि ज्ञानाचा जन्म बुद्धीतनं होत असतो. आणि भूमिका आणखीन एक लक्षात ठेवा, हृदय हे आकारण प्रेम करतं आणि बुद्धी तर्क लावत असते. हो, माऊल्यांच्या आयुष्यामध्ये, स्त्रियांच्या आयुष्यामध्ये कधी अटॅकच येत नाही बघा. का येत नाही? का येत नाही सांगा बरं? माऊलीनं तुम्हाला अटॅक का येत नाही? तुमचा अंतःकरणी भक्तीने चिंब भिजलेला आहे. तुम्ही एखाद्यावर आकारण प्रेम केलं ना तर शेवटपर्यंत निभावून नेता. तसं आमचं नाही, आपलं नाही. का लई तर्क लावतो आम्ही बुद्धीनं.
म्हणजे बोलणं कळते का? लय बुद्धीनं तर्क लावत असतो, सगळं बुद्धीनंच आमचं काम चालू असतं. नाही नक्की देव आहे का? देव असला तर बरं, हो नसलेल्या देवाच्या मागं कुठं लागा, एवढा खर्च करा, आयुष्य वेळ वाया घालवा, हे करा ते करा, कशाला? म्हणजे आम्ही संदेह ठेवतो, संशय ठेवतो, तर्क लावतो का? बुद्धीनं आम्ही निर्णय घेत असतो, माता माऊल्या हृदयानं निर्णय घेत असतात. भूमिका समजून घ्या. ज्ञानोबरायांचं अंतःकरण ही भक्तीनं चिंब भिजलेलं आहे. आणि ज्ञानोबरायांच्या आयुष्यामध्ये जर आयुष्याकडे जर तुम्ही आम्ही बघितलं, साहित्याकडे जर तुम्ही आम्ही बघितलं तर प्रत्येक साहित्यामध्ये, प्रत्येक अभंगामध्ये स्त्रियांगानं नटलेले शब्द आहेत. ज्ञानोबरायांच्या अभंगामध्ये जर पाहिलं तर स्त्रियांगानं नटले विरहिणी बघा, सगळ्या विरहिणी स्त्रियांगानं नटलेल्या आहेत, भक्तीनं चिंब भिजलेले आहेत, हो प्रेमानं चिंब भिजलेले आहेत. पहिलं तो गे काऊ कोकताय शकून गे, शब्द कुठला आहे? माये. रूप पाहता आलोचने सुख झाले हो साजणी. पाचा दामांचा घोंगडा नेसेन उरली मोठ ते जेवीन गे बाईये बाईये साजणी सखे. हे जे शब्द आहेत ना, हे शब्द माऊलींच्या अभंगात सापडतात का? भक्तीनं चिंब भिजलेलं अंतःकरण आहे. विठ्ठल. हो, एक विरहिणी गातोच माऊलींची. पडिले दूर देशी, पडिले दूर देशी, पडिले दूर देशी, दूर मज नको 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 वियोग, कष्ट होता जीवाचे, पडिले दूर पडिले दूर. दिनुतैसी रजनी झाली गे माये, अवस्था लावून गेला अजून का नये. पंढरपुरीचा निळा, पंढरपुरीचा निळा, लावण्याचा पुतळा, पंढरपुरीचा निळा लावण्याचा पुतळा, विठा देखील डोळा, बाई येवो बाई येवो. मला एकच सांगायचं आहे, ह्या सगळ्या अभंग गायनातल्या उदाहरणातलं मला एकच सांगायचं, माऊलींचं अंतःकरणे भक्तीनं चिंब भिजलेलं असल्यामुळं हो माऊलींच्या मुखातून शब्द बाहेर, योगिया दुर्लभ तो म्या देखिला. साजणे हा शब्द देखील आजच्या अभंगात आहे बघा. होय, पाहता पाहता मना नपुरे धणी, अ देखिला देखिला माही देवांचा देव, फिटला संदेह निमाले दुजे. पण संदेह कधी संपला? द्वैत मावळ, संदेह संपला. कारण हृदय कधी द्वैत ठेवत नाही. बुद्धी द्वैत ठेवते, बुद्धी तर्क लावते, बुद्धी संदेह घेत असते, बुद्धी संशय घेते आणि बुद्धीच्या अंगाने वाटचाल करणार येत नाही. लक्षात आलं का? त्यांना वेगळाच भ्रम असतो. <clears throat> एक दृष्टांत देऊ का तुम्हाला? एक जण लय शिकलेला होता, तर्कशास्त्राची डिग्री घेतलेली त्यानं, फिलॉसॉफी. हो, लय ज्ञानाचं गर्व, इतकं बडबड बडबड करायचं ते स्वतःला छान समजायचं. हो, आणि प्रत्येक गोष्टीत तर्क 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 तर्क. एक दिवशी एसटीतनं उतरलं आणि गावाकडे चालत निघालं. तिने सांज झालेली, रात्र झालेली, लोड शेडिंग असल्यामुळं दिवे बंद झालेले, लाईट नव्हती. तो गावाकडे चालत निघाला. चालता चालता ह्याचा पाय भरला.
माझं बोलणं कळतंय का? चालता चालता काय झाला, पाय भरला. कशानं भरला कुणास ठाऊक. पाय भरला, ह्यानं लगेच तर्क लावला, कशानं भरला असावा. आता असू दे, उजेडात गेल्यावर बघ, छे छे उगी डिग्री घेतल्या का, म्हणून भरका पाय वर घेतला आणि हातात घेतलं. <clears throat> हातात घेतलं, वल लागलं, बास झाला. तर उजेडात गेल्यावर बघ काय असेल, हातात घेतलेच ना, छे छे उगी डिग्री घेतल्या का, आत्ता सोक्ष मोक्ष. म्हणून त्याला नाकाकडे नेलं. तुम्ही का हसताय? मी सांगितलं का कशानं भरलाय? याचा अर्थ तुम्ही बी तर्क लावलाय. त्याने नाकाकडे नेलं, योगायोगानं त्याला झाली होती सर्दी, वास बी येना, वास सुद्धा येना. आता वास नाकापर्यंत नेण्याची तुझी मजल गेली, आता कशाला उगी छ्या छ्या उगी डिग्री घेतल्या का, काय असं ते सोक्ष मोक्ष. आता काय पुढचं करून दाखवू का? नको. विश्वास येतो करी स्वामीवरी सत्य. भूमिका समजून घे. तुम्ही तर्क देवाबद्दल तर्क लावायला जाल, परमार्थात तर्क घेऊन आला का नाही की असलं काहीतरी गळ्यात पडतं. हो, बेस्ट वे हृदयाने त्याच्यावर प्रेम करावं. <clears throat> अनेक लक्षात हो, आणि निश्चिंत व्हावं. देखिला देखिला माये देवांचा देव. देवांचा देव म्हणजे काय? देवांचा देव म्हणजे काय? देव मला माहित आहे, राम आहे, कृष्ण आहे, विठ्ठल आहे, गणपती आहे, मरी आहे, भाऊका आहे, सटवा आहे, नाही का? सगळीच आहे. जवळजवळ किती नावं घ्यावी तेवढी आहेत. हो, तुम्ही आम्ही सुद्धा देवच आहोत. पण या सगळ्यांची सोंग ज्याने घेतलेले आहेत ना, तो सोंगाड्या एक आहे, त्याचं नाव आहे देवाचा देव. सूत्रधारी सूत्रधारी बाहुली नाचवी सभे भीतरी, परी त्या बाहुलीची दोरी कळून देत असे, तैसा मी सूत्रा ते धरुणी माझी माया खेळवी जेव्हा लागुनी. मी वेगळा विंदानी परिसूत्र न सोडी. जो वेगळा विंदानी आहे ना, हा तो खरा देवांचा देव आहे. अर्थ कळला का? या वस्त्राते विणतो कोण, एक सारखी नसती दोन, कुणान दिसले त्रिखंडात या हात विण कर्याचे. ही सगळी वस्त्र आहेत ना ही, हो, ही वेगवेगळी वस्त्र आहेत, ही देवरूप आहेत. हा, पण या वस्त्रांचं जो विणकरी जो एक कोणी आहे तो देवांचा देव आहे. फिरत्या चाकावरती देशी मातीला आकार, विठ्ठला तू वेडा कुंभार. तो जो वेडा कुंभार आहे ना, या घटाला ज्यानं जन्म घातलेला आहे, या देवाला ज्यानं जन-, जन-, जन्म दिलेला आहे, तो देवांचा देव, तो कुंभार आहे, तो विठोबा आहे, तो परमात्मा आहे. तो देखिला देखिला माये देवांचा देव. बीजची झाले तरू भांगाराचे अलंकारू, तैसा मज एकाचा विस्तारू. ते हे सोन्यानं अलंकाराचं रूप धारण केलेलं अलंकार म्हणजे देवच आहे, पण सोनं हे देवांचा देव आहे. हे जाणणं म्हणजे विवेक दृष्टी. हे जाणणं म्हणजे काय? विवेक दृष्टी. विवेक दृष्टीचा एक दृष्टांत देतो आणि मी सेवेला पूर्णविराम देतो. जैसा खेळ बुद्धिबळ, जैसा खेळ बुद्धिबळ, राजा प्रधान गज दळ, अवघे काष्टची केवळ, उरली ती स्वरूप स्थिती. माझं बोलणं करते का? नाथांच्या भागवतातली सहाशे वर्षापूर्वी लिहून ठेवलेली उभी आहे. जैसा खेळ बुद्धिबळ, राजा प्रधान गज दळ, अवघे काष्टची केवळ, उरली ती स्वरूप स्थिती. कुणा कुणाला खेळ माहित आहे बुद्धिबळाचा? हात वर करा बरं. हा, बरेच जण आहेत. आणि बाकीचे तुम्ही, तुम्हाला माहित नाही का? हा खेळच माहित नाही का बुद्धीचंच बळ कमी पडले? आओ बस बस बस, हात खाली. ज्यांना माहित नाही त्यांच्यासाठी सांगतो. बुद्धिबळ हो, आठ आठी चौसष्ट घराचा एक पृष्ठ भाग असतो आणि आठ आठी चौसष्ट घर असतात काळी पांढरी, नाही का? पहिल्या लाईनला राजा असतो, वजीर असतो, हत्ती असतो, उंट असतो आणि घोडा असतो. अशी पहिल्या लाईनला असतात आणि दुसऱ्या लाईनला सगळे प्यादी असतात. अर्थ कळला का? कोण असतं? सगळी प्यादी असतात. हा, आणि तो खेळ चालू असतो. हत्तीची चाल कशी? सरळ. उंटाची चाल तिरकी, घोड्याची चाल अडीच घर, वजीर घोड्याची चाल सोडून कसा पण. ह्या बुद्धिबळातल्या चाली नाहीत, ह्या तुमच्या आमच्या चाली आहेत. ह्या आपण लय चालीच आहे. हम्म हे आपल्या चालीवरनच तो खेळ निघालाय. आलं का ध्यानात? आणि बुद्धिबळाचा खेळ राजकारणात लय चालतो. माझं बोलणं कळतंय का? आ कसा अडवायचा, कशी त्याची जिरवायची, कसा पाणी पाजायचा, मोक्याव कसा गाठायचा, हो हे सगळं खेळ कुठं चालतात? राजकारणात. मला एक सांगा बुद्धिबळ खेळणाऱ्यांनो, हो राजा कधी मेलाय का हो त्या खेळात? राजा कधीच मरत नाही. तो चेकमेट होईल पण तो कधीच मरत नाही. मरायचा प्रसंग आला तर प्याद्याला पुढे सारखी होत ती. प्याद्यानो काय प्याद्यांना कळलंच नाही. प्याद्यानू ध्यानात ठेवा, प्याद होऊ नका रे बाबानू. आलं का लक्षात? आजकाल तेच उठ सूट मोबाईलला तेच चाललंय बघा. राजा सापडायलाच तयार नाही, प्यादीच अडकलीत. कळलं कळणार आला. हो, समजने वालों को इशारा काफी है. अर्थ कळला ना? हा, ह्या बुद्धिबळाच्या चाली आहेत राजकारणातल्या. लाडकी बहीण ही बी चालच आहे. तुम्ही लाडक्या बहिणीनो विरोधकच ठेवला नाही तर तुम्हाला लाडकी म्हणायचं का लालची म्हणायचं हा मोठा प्रश्न पडला. हा, तुम्हाला आळशी करून ठेवले हो, माहित आहे. ही ही एक चालच आहे. ह्या वेगवेगळ्या चाली आहेत, लक्षात ठेवा. या चाली राजकारणात आहेत. जाऊ दे, तो आपला विषय नाही, पण एक सामान्य नागरिक म्हणून बोललो मी तुम्हाला. हो, ह्या चाली ओळखून घ्या. नाथांची ओवी इतकी सुंदर आहे. जैसा खेळ बुद्धिबळ राजा प्रधान गज दळ अवघे काष्टची केवळ उरली ती स्वरूपस्थिती. दोन्ही बाजून आटीतटीच हो खेळ चालू, आटीतटीचा कुठं सापडतोय, कुठं सापडतोय, कशी चाल खेळावी, तीन तास चालू असतो. हो, टायमिंग संपलं, खेळ संपला, दोन्हीकडच्या सोंगट्या एकाच डब्यात. अर्थ कळला का? तसा सृष्टीचा जो कारभार चालू आहे ना, हा बुद्धिबळासारखा चालू आहे. प्रत्येकाच्या चाली वेगळ्या आहेत, प्रत्येकाचे अनुभव वेगळे आहेत, प्रत्येकाचा अभिनय वेगळा आहे. कोण बापाची भूमिका करतो, कोण आईची करतो, कोण भावाची करतो, कोण व्यापाऱ्याची करतो, कोण दुश्मनाची करतो, कोण देवाची करतो, कुणी कुणी प्रत्येकाला भूमिका दिलेल्या आहेत. पण सगळ्यांचा शेवट मात्र एका परमात्म्यातही विसरू नका. त्याला म्हणतात विवेक दृष्टी. अर्थ कळला का? हा, ही विवेक दृष्टी आहे. अनंत रूपे अनंत वेशे, शेवटचं चरण देखिला मी त्यासी. हो, पण विवेक दृष्टीने ज्ञानोबा सांगतात, बाप रखुमा देवीवरू खूण बाणली कैसी, देखिला देखिला माये देवांचा देव फिटला संदेव निमाले तुझे पण विठोबा रखुमाई.
आवाज द्या, आवाज. गोपाळ कुमार, गोपाळ कुमार, गोपाळ कुमार, गोपाळ कुमार,
हात वरती करा, हात वरती करा, सर्वांनी भजन करा. विठोबा.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली,
ज्ञानेश्वर माऊली. कानोबा मांडायचं म्हणलं की मला दोन महिने पुरत नाही. एका मिनिटात कानोबा कसा मांडायचा? मला पुढच्या वेळेला बोलवा, कानोबा घेऊ आपण. त्यांना चिठ्ठ्या कुठे आहेत? द्या चिठ्ठ्या लागल्या. आपण भैरवी घेऊ.
बोला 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 अगोदर बोला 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 ना तुम्ही.
रामकृष्ण हरी. जय हनुमान प्रासादिक भजन मित्र मंडळ आयोजित अखंड हरिनाम सप्ताह वर्ष विसावे. आजचे कीर्तनरूपी सेवा बाळकृष्ण वसंतदादा गडकर, अगदीच महाराष्ट्रातलं थोररत्न कीर्तनरत्न यांनी दिली. खऱ्या अर्थाने आजचे बुक्याचे मानकरी त्यांचाही मी मंडळाच्या वतीने आभार प्रकट करतो. आणि खऱ्या अर्थाने आजच्या या कीर्तनरूपी सेवेला साथ देणारे आपले सर्वच वारकरी बांधव त्यांचाही मंडळाच्या वतीने आभार प्रकट करतो. आमचे भाचे सागर साऊंड सिस्टम सिन्नर गोंदे, तसेच आमचे यूट्यूब चॅनल संकेत वाळुंज यांचंही मनापासून आभार प्रकट करतो. आणि आजच्या महिला ज्ञानेश्वरी भाग्यवान विजेत्या गायत्री दत्तात्रय बोडके, तसेच आमचे मंडळाचे पदाधिकारी सुभाष दराडे पुरुष भाग्यवान विजेते, दोघांनी पुढे यायचे. दोघांचाही सन्मान आपल्या महाराजांच्या हस्ते होईल, ज्ञानेश्वरी देऊन होईल. दोघांनी पुढे यायचे. खऱ्या अर्थाने या ज्ञानयज्ञामध्ये तसेच आजच्या या कीर्तनरूपी सेवेसाठी उपस्थित माननीय संध्याताई दोशी, माजी शिक्षण समिती अध्यक्ष, यांचाही मी मंडळाच्या वतीने आभार प्रकट करतो, स्वागत करतो. या नामयज्ञामध्ये, या अखंड हरिनाम सप्त्यामध्ये ज्यांना कोणाला नामयज्ञामध्ये देणगी द्यायची असेल, कोणाला नामयज्ञामध्ये अन्नदान करायचं असेल तर आपल्या मंडळाचे सर्वच पदाधिकारी डाव्या बाजूला बसलेले आहे, त्यांच्याशी संपर्क साधायचा आहे. धन्यवाद.
वाढवा तानपुरा वाढवा थोडा. अभंग वेगळे असतात त्यामुळे जरा अडचण आहे. तुम्हाला जर खऱ्या अर्थानं आध्यात्मिक कीर्तन श्रवण करायचे असतील तर माझ्या अधिष्ठानचं एक चॅनल आहे, YouTube channel Vasant Gadkar official. जवळजवळ साडेपाचशे कीर्तन आहेत आणि गायन जवळजवळ चारशे गायनाचे व्हिडिओ असे एकूण नऊ नऊशे साडेनऊशे व्हिडिओ त्या चॅनलमध्ये आहेत. तुम्हाला जर खऱ्या अर्थानं आनंद घ्यायचा असेल तर जरूर तुम्ही ते चॅनल सबस्क्राईब करा, वसंत गडकर ऑफिशियल. त्यामध्ये हरिपाठही आहे, नाथांचा हरिपाठ आहे, काकडारती आहे, बाराभंग आहे. माझा एकच उद्देश असतो की या महाराष्ट्रातल्या सर्व जनतेनं हो किमान श्रवणाच्या माध्यमातून तर नित्यनेम त्यांच्या हातून घडावा, हा एक माझा प्रांजळ हेतू आहे. म्हणून मी सगळं केलेलं आहे. जर श्रवण करायचं असेल तर जरूर वसंत गडकर ऑफिशियल ही तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा आणि अनुभव घ्या. द्या इफेक्ट द्या. वाढवा तानपुरा. अनंत रूपे अनंत वेशे देखिला मी अनंत रूपे अनंत वेशे देखिला मी.
किंबहुना तुमचे केले धर्मकीर्तन सिद्धी सनेले तेच माझे उरले.